एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपल्याकडे येते. पाईपलाईन रोडवरील आनंद गॅस एजन्सीचे मालक सुरेश लालचंद मुनोत यांचे तीस लाख रुपयांच्या खंडणीसाठी काल अपहरण करण्यात आले होते. अहमदनगर पोलिसांनी चोवीस तासाच्या आत आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. सुरेश मुनोत यांची सुखरूप सुटका देखील करण्यात आली आहे. पोलीस उपअधीक्षक घनश्याम पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. अतिशय मोठी आणि महत्त्वाची ही बातमी आपल्याकडे येते. पाईपलाईन रोडवरील आनंद गॅस एजन्सीचे मालक सुरेश लालचंद मुनोत यांचे तीस लाख रुपयांच्या खंडणीसाठी काल अपहरण करण्यात आले होते. अहमदनगर पोलिसांनी चोवीस तासाच्या आत आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. सुरेश मुनोत यांची सुखरूप सुटका देखील करण्यात आली आहे. पोलीस उपअधीक्षक घनश्याम पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पोलीस कर्मचारी राजेंद्र वाघ, भरत डंगोरे, वायल शेख व गणेश भिंगारदिवे यांनी यशस्वीरित्या ही कारवाई फत्ते केली आहे. यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून तीन आरोपी अजूनही फरार आहेत. या दोन आरोपींची सध्या कसून चौकशी पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी आमिर सय्यदसह Mohsin Qureshi, A T V news, Ahmednagar.